फोन माईक देतो, महाराज उत्तर देतील.
तोडकर साहेब, जरी मराठी विषयामध्ये बाकी कामकाज चालत असलं तरी RBIचे सक्त इन्स्ट्रक्शन आहेत की त्यांना ऑडिटर रिपोर्ट किंवा ह्या काही गोष्टी आहेत त्या इंग्लिशमध्येच द्याव्या लागतात, त्याला मराठी पर्याय नाही. आणि तुमच्याकडे गुगल ॲप आहे, त्याच्यावर इंग्लिशमधून मराठीमध्ये ट्रान्सफर होतंय, तुम्ही निवांतमध्ये सगळं वाचून घ्या. धन्यवाद.
धन्यवाद महाराज. माननीय चेअरमन साहेब, संचालक मंडळ, उपस्थित सभासद बंधू आणि भगिनींनो, गेल्या वार्षिक सभामध्ये म्हणण्यापेक्षा गेल्या 3-4 वर्षापासून या आपल्या बँकेला मुख्यालय असावं या ठिकाणी बरीच सभासदांची मागणी होती. त्या मागणीची पूर्तता या संचालक मंडळाने केलेली आहे असं मी 99% समजतो, कारण 1% बाकी राहिलेले आहे.
सभासदांना विनंती आहे, वामन साहेब चांगला प्रश्न मांडतात, उठू नका. सभासदांना विनंती, एक 10-15 मिनिटं थांबा जरा.
तर चेअरमन साहेब, आपल्या या बँकेचे जे मुख्यालय होणार आहे ते मुख्यालय होताना आपण हायवेला जागा घेतलेली आहे. तर सभासदांसाठी, संचालकांसाठी, अभ्यासकांसाठी व्यवस्थित पार्किंग आणि चांगलं असं या ठिकाणी आपण आर्किटेक्चर हे करून घ्यावं आणि त्या ठिकाणी ज्या वेळेला होईल कार्यक्रम सगळं सर्व सभासदांना आपण त्या ठिकाणी निमंत्रित करावं असं या ठिकाणी विनंती करतो. माझा दुसरा प्रश्न असा आहे, या ठिकाणी बँकेचे बरेचसे सेवक आहेत, ते काही सेवक आपल्या संचालकांचे नातेवाईक आहेत, तर काही सेवकांच्या आपण या ठिकाणी बदल्या केलेल्या आहेत, काहीच्या आपण केलेल्या नाही. तर आपणाला विनंती आहे, आपला एखादा सेवक जवळचा एखादा लांबचा असा न करता जो सेवक कार्यक्षम असेल त्या सेवकाची आपण रिझर्व्ह बँकेच्या याच्यानुसार आपण बदली करावी. जे काय आपल्याला अधिकार दिले असेल त्याप्रमाणे करावं, परंतु कुणीही सेवकावर अन्याय करू नये अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि सेवकांना या ठिकाणी व्यवस्थित प्रशिक्षण द्यावं. बरेचसे सेवक या ठिकाणी जरा टेन्शनमध्ये दिसतात, ते टेन्शन फ्री करावं अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि बदलीबाबत आपला काय नियम येतो आपल्याला सांगावं अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
CO साहेबांना डेंग्यू झाला होता आणि ते आजारी आहेत म्हणून ते आज फक्त मीटिंगसाठी आलेले आहेत. टेन्शन त्यांना बिलकुल नाही आणि ते सगळ्यांचं टेन्शन घालवणारे आहेत.
आदरणीय अध्यक्ष, सन्माननीय अध्यक्ष आणि सर्व आदरणीय व्यवस्थापक मंडळ, आज या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली आहे त्या वेळेच्या विषयामध्ये तर आवर्जून उल्लेख करतो. यापूर्वी गेले 12 ते 15 वर्ष सल्लागार म्हणून मी कार्यरत होतो, परंतु RBIचे नॉर्म्स किंवा बदललेल्या नियमामुळे सल्लागार मंडळ हे बरखास्त झालं आणि सल्लागारांना काही किंमत राहिली नाही किंवा आमचे सल्लेच कोणी घेतले नव्हते. पण यापूर्वी काय व्हायचं की काही अनुभवी जे सभासद आहेत किंवा सल्लागार आहेत यांची एक मीटिंग आपण बोलवत असायचा वार्षिक सभेच्या पूर्वी. तर माझी एक सूचना अशी आहे की मला काही कुणी निरोप आला नाही घेतली म्हणतात हे, परंतु जर अशी सल्लागारांची मीटिंग व्हावी,
दिलगिरी व्यक्त करा.
बरं का?
हॅलो.
नाही माझा
किरण भाऊ ऐका ना, आपण सक्त कर्मचाऱ्यांना इथं संचालक मंडळाला विचारा, इथं वामन साहेब आहेत, यांना सूचना दिल्या, जे जे ऍक्टिव्ह मेंबर आहेत त्यांना पहिल्या म्हणजे 26 तारखेला आपण मिटिंग बोलवली. यांनी आता थोडीशी चूक केली, पण यांना बोलून द्या, कारण पुढच्या वेळेस ते चुकणार नाही तुम्हाला बोलवायला.
नाही, कदाचित त्यांचा दोष नसेल, माझा मोबाईल बंद असेल किंवा त्यांना तुम्ही दोषी ठरू नका, पण तुम्ही सुद्धा जबाबदारीने फोन केला पाहिजे.
सर, मी एक मिनिट
सभासदांना विनंती आहे, तुषार तुषार बसा, तुषार 2-5 मिनिटं बसा जरा, महत्वाचे विषय आहेत. परत तुम्हीच म्हणणार का आम्ही सभा काही घाई केली काय, असं ना करू, जरा विनंती आहे सगळ्यांना बसा जरा.
नाही नाही, पण अध्यक्ष साहेब, मला माझा ब्लेम तुमच्यावर आहे, कारण आपण कॉलेजला बरोबर होतो, मागे पुढे होतो. कारण सुरेश भाऊ इथे साक्षीला आहे. 1993-94 पासून सुरेश भाऊ गोर आणि आमचे स्नेह आहेत. किसनराव स्वर्गीय माननीय आदरणीय किसनराव बाणखेले यांच्या मुशीत आणि कुशीत तयार झालेला कार्यकर्ता म्हणून सुरेश भाऊंचं नाव मोठ्या आम्ही अभिमानाने घेतो आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही आज राजकारणात म्हणा किंवा समाजकारणात सहकारात काम करतोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि यापूर्वी आपल्या अशा चुका टाळा याची विनंती करतो.
किरण भाऊ, आपल्या सूचनेचं पालन केलं जाईल, त्याच्यात एक दुरुस्ती करतो.
धन्यवाद.
तुमच्या समवेत आमचे चुलते कैलास किसनराव बाणखेले हे कॉलेजला होते, मी नारायणगावला होतो,
ऐन वेळच्या विषयात शेवटच्या
ते तुमच्या बरोबर, पण तुमच्या सूचनेचं पालन केलं जाईल, इथून पुढे जबाबदारी मी घेतो.
चेअरमन साहेब, आज सर्व सभासदांच्या वतीनं मी एक जुना सभासद म्हणून माहिती म्हणून विनंती करतो की आज या ठिकाणी युवराज शेठ बाणखेले चेअरमन आज खरोखर द्यावे तेवढेच युवराज शेठीकडे लक्ष द्या. तुमचं बोलायचं असलं तर आम्ही गप राहतो, आम्ही तुमचं कौतुक करतोय. आपल्या बँकेचे चेअरमन जे आता युवराज शेठ बाणखेले आहेत, ज्या वेळेला काळे साहेब ते चेअरमन झाले, अगदी मनातलं सांगतो मी, कारण त्यांचा त्या पूर्वीचा स्वभाव फार रांगडा होता आणि त्यांनी आज वर्षभर या चेअरमन पदाची धुरा सांभाळली गांधी साहेब. आणि आता आज या ठिकाणी आम्हा सर्व सभासदांची जी समाधानकारक उत्तरं दिली त्याबद्दल मी खरोखर मनापासून सर्व सभासदांच्या वतीनं युवराज शेठ बाणखेले यांचं आभार मानतो, आभार मानतो. दुसरा मुद्दा,
माझी नम्र विनंती, आमच्या सगळ्या संचालक मंडळाचे आभार माना, नाही तर उद्या संध्याकाळी माझ्याकडून राजीनामा घेतील. आम्ही एक टीम म्हणून काम करतो आणि वाणी सर आहे तिथं, त्यांचं पण आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं, तुमचं पण मार्गदर्शन.
सर्व अगदी बरोबर, वाणी सरांचं सुद्धा नाव माझ्या आभारात आहे. आज या ठिकाणी त्याचप्रमाणे काळे साहेब, गुंजाळ साहेब यांनाही मी जरूर अगदी मनापासून म्हणतो, काळे साहेब तुम्हाला मी कितीतरी वेळा फोन केलेला आहे, सुरम साहेब तुम्हाला मी प्रत्येक महिन्याला फोन करतोय.
बँकेची परिस काळे साहेब, सुरम साहेबांना सामने विचारा, मी प्रत्येक महिन्याला फोन करतो, काय चाललंय, कसं चाललंय. त्यांनी 4 वेळा मला म्हणलं, शिंदे महाराज तुम्ही येऊन जा, भेटून जा, तुम्ही बरेच दिवस बँकेत आला नाही आणि तुम्ही आहात म्हणून ही बँक आहे. हे पहिलं सर्वात ध्यानात ठेवा. ज्याप्रमाणे तात्या आपला साहेबांवर विश्वास होता आपला, त्याप्रमाणे तुम्ही त्यांच्या जोडीला 4 असल्यामुळे आम्हाला कुठलीही काळजी नाही. एक मिनिट, सर्व कर्मचारी ज्या आपल्या बँकेचे सर्व कर्मचारी आहेत, वर्ष 50वं आहे,
ओ महाराज, महाराज, महाराज,
सभासदांची इच्छा आहे, आमची आशा आहे, आणखी एक मिनिट, की सर्व कर्मचाऱ्यांना जो आता आपण दिवाळी बोनस देणार आहात, बँक त्यांच्या जीवावर प्रगतीपथावर आहे, त्यांना काही ना काही बोनसमध्ये वाढ द्यावी अशी सभासदांच्या वतीनं मी विनंती करतो.
कोणते कर्मचारी भेटले होते महाराज सकाळी?
सर्व कर्मचारी.
हे पहा,
नियमाला धरून जे काय होईल ते करता येईल तेवढं करू.
हो हो, धन्यवाद.
हे पहा, जरा थोडं सिरियसली या. मी एक प्रश्न तुमच्याकडे ठेवतो आहे. प्रॉफिट आणि लॉस अकाउंट पेज नंबर 17, सरकारी रोखे विक्री नफा हे जे आहे, पूर्वी मागच्या वर्षी 6,93,198 रुपये फायदा होता. या वर्षी त्या रोख्यामधून 4,62,000 एवढा आपल्याला तोटा आहे. तर तोटा आहे म्हणजे हे आपण लॉस आणि प्रॉफिटला दाखवलेला आहे.
प्रॉफिट आहे, प्रॉफिट.
तर गेल्या वर्षापेक्षा या वेळेला नफ्याच्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे. ही घट झाली आहे तर या संदर्भातलं एक मिनिट, RBIचं जे धोरण आहे सद्यस्थितीमधलं
प्रश्न लक्षात आला बाळासाहेब? शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, हळूहळू बीपी वाढू नका.
अर्धे,
प्रश्नाचं उत्तर देतो हळू, सावकाश. हा,
तर ते लॉस का झालेलं आहे? सध्याचं आर्थिक धोरण शासनाचं त्याच्यामध्ये काय येत आहे याचा जरा थोडा विचार करावा हे मला म्हणायचं आहे. आणि एक्सपर्ट माणूस आपल्याकडे आहे की ज्यांनी आपल्याला रोख्याची सर्वसाधारण परंपरा इकडे आणली की रोख्यामधून बऱ्याच वेळा हे प्रॉफिट आपल्याला दिसत असायचं, परंतु यावर्षी 4,62,000च दिसत आहे. गेल्या वर्षी 6.93 होतं, तेव्हा याच्या पाठीमागचं कारण काय आहे?
अहो प्रश्न लक्षात आला, उत्तर देऊन द्या ना आता.
दुसरा मी माझा प्रश्न आहे, हा लगेच.
त्याचं उत्तर घ्या, त्याचं पहिलं उत्तर घ्या.
डिव्हिडंड जमा झाला का विचारा बरं सगळ्यांना.
सर्व सभासद.
सर्व सभासदांना डिव्हिडंड आलेत का फोनवर? यांच्या प्रश्न.
सध्या इंडियन इकॉनॉमिक मार्केटमध्ये फेडरल रिझर्वचा जो व्याजदर आहे त्या व्याजदरामध्ये संपूर्ण गव्हर्नमेंट सिक्युरिटीचं मार्केट रिव्हर्स ट्रेंडवर गेलेलं आहे.
हे
त्यामुळे ट्रेडिंग हा ॲक्टिव्हिटी पूर्णपणे बंद आहे. तरीसुद्धा बँकेने मागच्या वर्षी 4,62,000 रुपये हा नफा कमवलेला आहे. यावर्षी मात्र आपण पुण्याची आणि ठाण्याची एक फिनकोर कंपनी आहे, त्यांचा तज्ज्ञ सल्ला आपण घेत आहोत आणि आत्तापर्यंत सप्टेंबरपर्यंत 16 लाख रुपयाचा नफा आपण मिळवलेला आहे, 3 पटीने जास्त.
मागच्यापेक्षा आपण प्रगती करतोय. संचालक मंडळ त्याच्यावर पूर्णपणे लक्ष देऊ नये. त्यातल्या त्यात मुल्ला सर आहेत, बाकीचे तज्ज्ञ संचालक आहेत. दर मिटिंगला आम्ही तो विषय घेतो आणि त्याच्यावरती सगळी चर्चा होती, कोणते खरेदी करायचे आणि त्याच्यावरती आपण टीम घेतलेली ठाण्याची, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला 16 लाख रुपये नफा झाला. दुसरा प्रश्न विचारा तुमचा.
दुसरा प्रश्न असा आहे की याच्यामध्ये रिझर्व्ह बँकेने सहकारी साखर कारखान्यांचे इन्कम टॅक्स कमी केलेला आहे. एक धोरणात्मक गोष्टी, आपण आपली बँक असोसिएशन आहे, बँक असोसिएशन आहे, बँक असोसिएशनच्या माध्यमातून पूर्वी इन्कम टॅक्स लागत नव्हता काळे साहेब, आणि आता तो सुरू झालेला आहे, त्याचं प्रमाण वाढवलेलं आहे. बँक असोसिएशनच्या माध्यमातून जर आपण RBIकडे काही प्रयत्न केले तर रिझर्व्ह हे जे आपल्याकडे लाभ हे दिलं जातं, इन्कम टॅक्स लागू केला जातो, तो कमी होऊ शकतो.
शेवटचा प्रश्न आहे, ऐका ना. हो हो सरपंच, बसा बसा, 5 मिनिटं, विनंती विनंती, बसा सरपंच, शेवटचा प्रश्न आहे, बसा.
तर जर इन्कम टॅक्स जर कमी झाला तर निश्चितपणाने फायद्यामध्ये वाढ दिसेल. प्रत्येक वेळेला इन्कम टॅक्स भरावा लागतो, तो जर RBIने साखर कारखान्यासारखा जर कमी केला आणि लोकांपर्यंत जर ते झालं तर निश्चितपणाने आपल्या फायद्यामध्ये वाढ होऊन आपल्याला सर्वांना लाभांश जास्त मिळू शकतो. आणि म्हणून यासाठी जे जे आपलं बोर्ड आहे त्याच्याकडून प्रयत्न आपण करावे आणि ते करण्यासाठी
बँक असोसिएशन बरोबर आमची म्हणजे बँक असोसिएशन वर RBIशी बोलतीये, तरी पण तुमचा प्रश्न लिहून घेतो, त्याच्यावर जेवढा अभ्यास करताय ना मला ते घेऊन तुम्हाला उत्तर देतो.
चेअरमन साहेब, मला एक तुम्हाला विनंती करायची आहे की आपले जे कर्मचारी आहेत, आपल्या संचालक मंडळाच्या शिफारसीनुसार प्रत्येक ब्रँचला दिले जातात. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही प्रशासनाचा हस्तक्षेप करू नये. संचालक मंडळ हे म्हणजे विश्वस्त आहे, सगळे सभासद हे बँकेचे मालक आहेत, याची जाण ठेवून बँकेची सभासदांना विचारणा करण्याकरता आणि बँकेला अडचण निर्माण होऊ नये म्हणून आपण सर्वांनी आहे ना संचालक मंडळांनी त्यात हस्तक्षेप करू नये. जिथे जो जो माणूस सक्षम आहे त्या माणसाला त्या ठिकाणी टाकण्यात यावं, म्हणून बँकेच्या सेवा चांगल्या मिळतील. म्हणून माझी तुम्हाला या आग्रहाची विनंती आहे की हे तुम्ही विचार करा.
पाचारणे साहेब, संचालक मंडळाचा दैनंदिन कारभारामध्ये कोणताही हस्तक्षेप नाही आहे. तुम्ही जर गेलं पाहिलं जूनमध्ये आपण बँकेच्या 100पैकी 97 कर्मचाऱ्यांची रोटेशन पद्धतीने बदली केलेली. त्यामुळे कुठल्या संचालकांचा हा नातेवाईक आहे, हा त्यांचा जवळचा आहे, हा फॅक्टर न पाहता शाखेचं कामकाज कसं प्रभावीपणे चालेल, शाखा केवळ ट्रान्सफर करणं हा उद्देश नाही आहे, ट्रान्सफरमुळे शाखेचं कामकाजही डिस्टर्ब होता कामा नये, या सर्व गोष्टींचा विचार करून आपण निर्णय घेतलेला आहे. आपल्या
तुमच्या सूचनेचं पालन करून त्यांच्याकडून आम्ही करून घेऊ. अजून कोणाचे विषय आदर नाही नाही थांबाव, काय ना करू.
चेअरमन साहेब,
कोणाचे प्रश्न आहेत का? या सर बोला.
चेअरमन साहेब, मी शिरूरवरून आलो आहे. मला तुम्हाला एक प्रश्न आहे की शिरूरमध्ये जी शाखा आहे आपली, तिथं पार्किंगचा खूप प्रॉब्लेम आहे आणि 2 वर्षापासून तुम्ही तिथं इमारत बघताय, त्याच्यावर आपली काय उपाययोजना केली आणि कधी आपला नवीन जागा आपल्याला मिळणार आहे?
8-10 दिवसापूर्वीच आपले संचालक मंडळातले एक संचालक माननीय संदीप भाऊ लेंडे हे तिथे व्हिजिटसाठी गेले, वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी तिथे बँकेत गेले. त्यांनी दोन जागा पाहिल्यात आणि त्या संचालक मंडळापुढे ठेवल्यात. परंतु संचालक मंडळाची AGM असल्यामुळे मीच त्यांना म्हटलं AGM संपल्यानंतर सर्व संचालक मंडळाला घेऊन त्या दोन्ही जागा बघायला जाऊन त्याच्यातली एक जागा निश्चित करा. आणि आपल्याकडे कोणती एखादी जागा असेल सर तर आपण सुचवा अशी विनंती. कोणाचे काही प्रश्न राहिलेत का सर?
सर, माझी एक विनंती.
तुम्हाला नंतर वेळ देऊ का बँकेत? तुम्हाला जर वाटत असेल तर.
सर, माझा प्रश्न नाही आहे, विनंती आहे.
येस येस, बोला बोला.
आणि ते तुमच्या चांगल्यासाठी आणि आमच्या सभासदांसाठी सुद्धा चांगली आहे. निरर्थक कोणताही प्रश्न मी तुम्हाला विचारणार नाही. आपण नेहमीच उत्कृष्ट ठेवीदारांचे सत्कार करतो काळे साहेब, पण माझी एक सूचना आहे का उत्कृष्ट कर्जदाराचा सत्कार तुम्ही करावा. जे रिबीट घेतात आहे, एक चांगली प्रथा आणि त्यातून जाणारा एक चांगला संदेश आपण या
पुढच्या वर्षापासून तुम्ही जी सूचना केली याचा पुरस्कार जाहीर करायचा, लगेच मंजूर करतो. आणि अजून काही सूचना असेल ती पण मांडा.
प्रोसिडिंगवर घ्या लगेच.
घेतलं तुम्हाला जाहीर केलं सर, पुढच्या वर्षापासून पुरस्कार देणार.
बर, मा चालू वर्ष दिला असतं तर बरं झालं असतं.
ही सूचना या वर्षी आली सर, म्हणून काय करता येणार नाही.
सूचना येऊ द्या सर, शेवटी संचालक मंडळ आहे, तुम्ही कधी निर्णय घेऊ शकता. प्रोत्साहन देण्यासाठी एक वर्ष वाया कशाला घालवायचं?
दोन सूचना आहेत, तुमची सूचना घेतो लिहून. प्रकाश भाऊ पाचारण यांनी मध्यंतरी आमचे कांबळे साहेब व सॉरी कर्ज विभागाचे प्रमुख, तुम्हाला जागृत आणि ऍक्टिव्ह सभासद कसे असावं बाळासाहेब, त्यांनी एक छोटंसं कर्ज घेत, एका माणसं XYZचं कर्ज होतं, पण आपण काय करायचो त्या स्टॅम्पवरती 1-2% स्टॅम्प घ्यायचो आपण कर्जावरती. समजा 1 कोटीचं कर्ज असेल तर स्टॅम्प ड्युटी, आपलं स्टॅम्प ड्युटीने स्टॅम्प 1000 रुपयाचे घ्यायचे, 2000 रुपयाचे ना, 3000 रुपयाचे. तर याच्यावरती आम्ही काळे साहेब असतील, बाकीचे सर्व संचालक, गांधी साहेब, आम्ही सगळे बसलो, मंगेश बाणखेले वगैरे, जितू शेटन, आम्ही त्यांनी आम्हाला प्रश्न हा खेड शाखेत विचारला. आता यांनी आमचा काही एवढा अभ्यास नाही आहे तर तुम्हाला माहिती आहे, प्रामाणिकपणे उत्तर द्यायला मग आम्ही सगळेजण बसलो, त्याच्यावर विचार केला. आदरणीय कटके साहेबांना फोन केला. आदरणीय कटके साहेबांनी सुद्धा आम्हाला उत्तर काय दिलं काळे साहेबांना माहिती आहे का, तुम्ही वेबसाईटवर जा महाराज आणि ते शोधा किती घ्यायचे तुम्ही सांगा. म्हणजे अधिकारी सुद्धा मग आम्ही त्याच्यावर पूर्ण अभ्यास करून आमचे कांबळे साहेब असतील, विभाग याचे कर्ज विभागाचे प्रमुख सुरम साहेब, सगळ्यांनी आम्ही त्याच्यावर अभ्यास केला. आणि आता आपण फक्त 500 रुपयाचा स्टॅम्प घेतो, बरोबर ना? 5 कोटीचं कर्ज असलं तरी 500 रुपयाचा स्टॅम्प घेतो. हे आदरणीय पाचरणे साहेबांनी त्याचा प्रश्न मांडला आणि आमच्या प्रशासनाने, संचालक मंडळाने त्याच्यावरती पूर्णपणे अभ्यास केला. याच्या सर्व सभासदांचा फायदा झाला कर्ज घेणाऱ्यांचा. वामन साहेब, समजा 5 कोटीचं प्रकरण असतं तर त्याला 15-20 हजार रुपयाचे स्टॅम्प लागले असते, आता सॉरी 1.5 लाखाचे, आता फक्त भंडारी साहेब 500 रुपयाचा स्टॅम्प. म्हणजे इथून पुढं नाही तर मागचं घर्षण काय, ती विनंती आहे तुम्हाला, इथून पुढं तर त्यांचा एक आपल्या सर्व सभासदांच्या वतीने एक सत्कार घ्यावा अशी मी संचालक मंडळाला विनंती करतो. आणि जी शाखा प्रथम आली त्यांचा आणि पाचारणे साहेबांचा आपण सत्कार करू. आणि सॉरी, दुसरी एक गोष्ट तोडकर साहेब फार महत्वाचं आहे, आळेफाटा शाखेमध्ये ते आलेत का सरपंच आले तिकडले, काटापूरचे सरपंच आलेत का ते? नाही का? आपल्या आलेत का? नाही, माझ्या लक्षात नाही ना. हे आपलं आळेफाटा शाखेला जे आपले होमगार्ड आहेत, कोण आहेत ते? सहाणे साहेब सेक्युरिटी गार्ड, आपल्या शाखेमध्ये पैसे मोजताना एक 50,000 रुपये पडले होते आणि ते तास दीड तासानंतर त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते आपल्या शाखेत आले. पण त्यांच्या येण्यापूर्वी ते आपले सैनिक आहेत, ते माजी सैनिक आहेत, त्यांनी आपल्या काउंटरवरती ते 50,000 रुपये खांदे सर जमा केले आणि ती माणसं आल्यानंतर त्यांना ते सुपूर्द केले. म्हणजे अण्णांची शिकवण आहे, त्याच्याबद्दल त्यांचा आपण सर्व सभासदांच्या वतीने त्यांचा सत्कार करायचा. तिथली लोकांना बोलवलं होतं ते सरपंचांना, त्यांना ते हे 2-3 सत्कार आपण घेऊ आणि मग जेवणाच्या. आणि अजून काही सूचना असेल तर हात वर करायला लगेच लिहून घेतो, नाही तर म्हणजे मिटिंग काय काय उरकली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.